नमस्कार, Anita's Aagri Koli Kitchenमध्ये तुमचे खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण बनवणार आहोत पावभाजी. बघा किती छान घरच्या घरी ही पावभाजी तुम्ही बनवू शकता. जशी हॉटेलमध्ये मिळते त्याचप्रमाणे ह्याची टेस्ट असते. इथे साहित्य घेतलेलं आहे आपण, मीठ, मसाला, हळद, साखर, पावभाजी मसाला, गरम मसाला, आलं लसूण पेस्ट, टॅमॅटो, शिमला मिर्च, कांदा आणि बटर. इथे दो चार बटाटे घेतलेले आहेत उकडून आणि दोनशे ग्रॅम मटार आणि भरपूर अशी कोथिंबीर. इथे दोन चमचे बटर घालूया. त्यामध्ये तो बटर करपू नये म्हणून आपण दोन मोठे चमचे तेल घालूया आणि एक चमचा जिरा. असं सगळं घालून परतून घेऊया चांगला. इथे आपण आता चार मोठे कांदे बारीक चिरलेले त्यात घालूया. त्यावर आता थोडं झाकण ठेवूया, म्हणजे आपला कांदा थोडा मऊसर होईल. इथे बघा थोडा कांदा मऊ झालेला आहे आणि एक चमचा आलं लसूण पेस्ट. पुन्हा एकदा झाकण देऊया, म्हणजे आलं लसूण पेस्ट व कांदा चांगला शिजला जाईल. बघा कसं तेल सुटलेलं आहे. इथे आपण सिमला मिर्च घालूया, एक मोठी बारीक चिरलेली, चार टॅमॅटो बारीक चिरून घेतलेले ते सुद्धा त्यात घाला. चांगले एकजीव करून घ्या. पाच मिनटं झाकण देऊन आपण वाफेवर शिजवून घेऊया. बघा आपला कांदा, टॅमॅटो, सिमला मिरची, आलं लसणाची पेस्ट हे छान असं शिजलेलं आहे. त्यामध्ये थोडी कोथिंबीर, अर्धा चमचा हळद, एक चमचा काश्मीरी लाल तिखट, पावभाजी मसाला, गरम मसाला, थोडी साखर, चाट मसाला असं सगळं घालून आपण पुन्हा हे सारण एकजीव करून घेऊया. चांगलं तेल सुटेपर्यंत परतून घ्या. इथे तेल सुटलेलं आहे आपल्या सारणाला. आपण थोडे पाणी घालूया जेणेकरून आपला मसाला खाली करपू नये म्हणून. पुन्हा झाकण देऊया आणि ग्रेव्ही चांगली शिजवून देऊया. बघा किती छान मस्त ग्रेव्ही शिजलेली आहे. त्यामध्ये आता बारीक केलेला मटार, बट बटाटा हे घालून पुन्हा एकजीव करून घेऊया. अर्धा ग्लास पाणी घाला. पाणी जसं लागेल तसं आपण घालूया, कारण पावभाजी ही जशी जशी शिजली जाते तशी तशी ती घट्ट होते. छान मस्त कलर आलेला आहे. पुन्हा आपण झाकण देऊया. पुन्हा दहा मिनटं आपण शिजू देऊया चांगली. आता ह्या पावभाजीच्या स्पॅच्युलाने आपण थोडीशी पावभाजी स्मॅश करून घेऊया. बघा, आपली आता इथे पावभाजी तयार होत आलेली आहे. भरपूर अशी कोथिंबीर घालूया आपण. भरपूर कोथिंबीर घालूया. पुन्हा एकजीव करून घेऊया. इथे आपली आता पावभाजी तयार झालेली आहे. तव्याला आपण बटर लावून घेऊया. थोडीशी भाजी त्यावर घालूया आणि पाव गरम करायला ठेवूया. दोन्ही बाजूनी मस्तपैकी बटर लावून पाव तव्यावर शेकवून घ्या. आता आपण इथे पावभाजी ताटामध्ये काढून घेऊया डिशमध्ये. इथे दोन पाव, कांदा, लिंबू आणि ही पावभाजी, अशी ही मस्त पावभाजी झालेली आहे. हॉटेललाच जशी मिळते तशीच आपण घरच्या घरीसुद्धा बनवू शकतो. तुम्ही नक्की बनवून बघा आणि कमेंटमध्ये मला सांगा व Anita's Aagri Koli Kitchen YouTube चॅनलला फॉलो करा. लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. बाजूला बेल आयकॉनचं बटन असेल ते सुद्धा दाबा, कारण माझ्या नवनवीन रेसिपी जेव्हा मी लोड करेन तेव्हा त्या तुमच्यापर्यंत पोचल्या जातील. आता आपण कांदा घालून पावभाजी सर्व करायला घेऊया. बघा, मस्त यम्मी अशी टेस्टी पावभाजी झालेली आहे. नक्की करून बघा, खूप छान होते. रेसिपी पूर्ण बघितल्यास धन्यवाद.